ठीक आहे, एक लिंबूची पिशवी
छोटे छोटे काढा.
ते लिंबू येतात.
हा ते तोडा.
थोडा
लिंबू किती प्रश्न, एकच ना?
एकदम छोटा काढा, एकदम छोटा.
काय सगळे मोठेच आहेत सगळे.
हे बघ छोटा सगळ्यात. प्रशांत भाऊ सगळ्यात छोटा.
होईल असं मध्ये येईल तो.
नाही नाही, एकदम छोटा घ्या, लहान पिल्लू आणि नाही.
जा फ्री फ्रीज मध्ये बघ आहेत काय.
हा
रे प्राची, हे ठेवून जा आतमध्ये.
हम्म?
ते- त्याच्यात प्रथमेश, अं, आतू आतमध्ये
हे घे, हे घ्या.
नाही नाही, पेटवायचं नव्हतं ते. नाही नाही, बरं ते ह्याच्यात टाका, पा पडेल त्याचं. बरं हो बस सगळं. शूटिंग सुरू आहे का?
हा.
थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं. एक शूटिंग काढतो पहिले. हे बघा, बाण लाटताना पहिले आपण पाच मीटर मांजरपाट घेतलेला आहे. पाच पाच मीटर मांजरपाट, त्याच्यावरती आपण पाच मीटर लाल कापड हे असे आपण घेतलेले आहे. त्याचे सहा तुकडे करून घेतलेले आहे. आता हा आपण पहिले काय करायचं, याच्यावरती मांजरपाट हातरले आहे, दोन दोन पानं प्रत्येकी ठेवलेलं आहे. हे माहिती पाहिजे, कुठेही बाण लाटायला गेल्यानंतर पाहिजे की आपलं काय काय घातले गुरुनी. फक्त गुरुनी लाटून दिले म्हणून माहिती नाही, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, दोन दोन पानं लावलेली आहेत. जे आपली वटी ठेवलेली आहे, ही पहिली वटी ठेवायची. वटी पूर्णपणे ठेवल्यावर काय होतं, ते जाड होते. नॉर्मली आपण ब्लाऊज पीसचा तुकडा ठेवायचा. त्याच्यावरती हा काकडा, हा काकडा काय करायचा, जो आपण पाजलेला आहे रावामध्ये, हा काकडा आपण इथं ठेवलेला आहे. शूटिंग इथं घे म्हटलं व्यवस्थित, मोती पाव पण दाखवतो. आणि आपण त्याच्यामध्ये आपलं सोन्यासारखं व्हावं म्हणून आपण सोन्याचा एक मणी, मोती, पव, लवंग, इलायची, हळकुंड, खारी, खोबरे, जायफळ, एक लिंबू छोटासा, याच्यापेक्षा नाही लिंबू छोटासा बघा ना,
नाही.
हा का, बरं ठीक आहे, एक छोटासा लिंबू असं आपण काय करायचं ठेवायचंय. हं, आणि त्याच्यावरती आपण काय करायचं, हळदी कुंकू धने पण टाकायचे थोडं. धन आपल्याकडे चांगल्या प्रकारे टिकून द्यावं म्हणून आपण काय करायचंय, धन टाकायचं. तांदूळ टाकायचे थोडेसे. बाण लागताना पाच गाणी तरी लागतात, पण आपले गोंधळे थोडेसे घाटामध्ये अडकले त्यामुळे थोडासा उशीर झाला त्यांना. हं?
आलेत आलेत आले, जवळ आले.
आलेत का? बरोबर
दहा किलोमीटर राहिले. नाही आता आले.
आलेत का?
पाच पाच पर्यंत पाच पर्यंत आले.
बरं ठीक आहे.
मग त्यांना खाली खालचं लोकेशन दिलं, तिथे पाठवलं लागेल कोणाला तरी.
नाही, त्यांना माहिती की मागच्या साल ते किती.
हा, पण ते सम समजणार नाही ना पण.
समजते त्यांना, सगळे हुशार आहेत चांगले.
नाही, थांबा थांबा आधी.
बोलाई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. बोल रमाच्या एडुसरीचा उदे उदे, बोल मांढरच्या गाऊबाईचं चांग भले, बोल लक्ष्मी आईचं चांग भले. आता काय करा तुम्ही ना तिकडनंच हळदी कुंकू वाहून घ्या आणि पाया पडा आणि मला एक टावेल द्या. नाही इथं आहे.
तो बा बारका द्या, बारका त्या ह्याच्यात आहे, ह्याच्या.
इथं बसून इथं नाही काय हम्म बस चालेल ठीक.
इथलं कट करू का आता? हे वाला. ते बाहेर आल्यावर ते दिसतच नाही गोष्ट.
काय हा ते
वास येतो पण ही गोष्ट दिसतच नाही है ना रे. श्याम भाई देव
कॉल आला आज बायकोचं कॉल नाही आला माझ्या.
साजन चल
हा सगळ्यांचं कॉल आला.
ती वैतागली तुला.
मोन्या कोण आहे? मोन्या हा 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 उचल उचल.
मोने काय म्हणा? हॅलो
कार्तिक सांगितलं म्हणून गाण्यावाले येतील म्हणून संध्याकाळी.
हॅलो हॅलो
येऊ ना परत येऊ ना.
मोन्याचं लावायला. हॅलो
नीलमला नीलमला नीलमला
पुढे पुढे
ते
हो
नाही आहेत माझे.
बस केलं झालं काय लय झालं सगळं त्यात आहे बघा, सगळं त्यांना मागू नका दोराच.
आहे आहे आहे. हे बघ, हा
हा ना नाही मी त्यांना ऑलरेडी सांगितलं सगळ्यांना की पहिले एक पिशवी द्या आमच्या माणसांना.
तरी मग माग म्हणणार पाहिजे ना. मी म्हणतो
म्हणते ना सविता ते आहे ना कशाला आहे
तुम्हाला येतं ना गाणं ना गो त्यांना त्यांना नाही तेच
गिजवा वरून घे.
तू तू नाही म्हणत नवरातलं.
आता आरोग्य झाले
पोटात नव्हतं.
हा बाण लाटायचं आपल्याला बरं का. तुम्ही काय करायचं फक्त असं वडून धरायचं इथं. हा ताई या स्वीट भाऊ तुम्ही हात लावताय, तुम्ही हात लावताय, ये सत्यम नाही तर इकडे बरं राहू दे चल.
हो जा.
हे हो बा खाली बघ.
या. बोलाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
देव दे देव दे बोल भवानी माता की जय.
थांबा ताई, इथलं इथलं ताई.
तू तिकडे कर प्रशांत भाऊ, हा तू मध्ये कर, हे इकडे करतो.
दोन मिनिट. बोलाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
सदा आनंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भले.
बोल मांढरच्या काळबाईचं चांग भले.
मग सगळे प्रेम आहेत.
आता म्हणजे आई राधा उदे म्हणजे की म्हणजे
आई राजा उदे अरे म्हणा की जेवण नाही झालं मला माहितीये.
आई राधा उदे उदे. तुम्ही बोल, तुला येतं ना?
गाणी म्हणत मी.
हा धरा, एक काम करा, तुम्ही तिकडे धरून धरा असं. हा वडून धरा.
ओढून धरा.
हा तुम्हाला येत नाही. वडून धरा, धरा वडून. हा हा नाही नका खोलू. हा ताई या तुम्ही असं हे करायचं सांगा. गाणे लावा दोन तीन थोडेसे, नाही नका लावू, नका लावू, जाऊन दे.
का
हा तुम्ही वाजवता माझं सत्य मन गाणं चल,
हे बघ मला सांभाळायला लागतं.
सत्य मन सोडा. बोलाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
बोल भवानी माता की जय.
राजा उदे उदे.
हा बोला.
येस, आज पकड जरा ताट, नाही धाव टाईप टाईप पकड
नाही नाही
तुम्ही असे आता असे.
ह्याचं नको काढू.
बोलाई राजा उदे. हम्म
हम्म.
बापरे घामाघूम झालो. जमतो पप्पा
पंखा लावू काय?
कूलर आणू काय?
हा ठे बंद कर आता.
वरती घ्या, असं वरती घ्या. मला पैसे घ्या, सोड तू सोड. हा जा तुम्ही धरा आता. हा
येऊन दे माझ्यापाशी. बाण खेळ
इकडे लिंब. हा
लिंबू लय मोठा लय.
मोठे मोठे आले तिकडूनच
नाही टाईट
ते जर
आणले.
पकडा, टाईट पकडा तुम्ही. ताई तुम्ही पकडा टाईट.
बंद करू का?
हम्म, कर.
काय माहिती का काय होतं आपलं ते असतं ना, त्याच्याने लय त्रास होतो. तुळजापूरला गेलतो ना तेव्हा सुद्धा हळदीचं कुंकू घ्यायला लागलं मला. जर महाग जातं पण ठीक आहे ना, का त्रास होत नाही आपल्याला पण. हा बोलाई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आज सोड भाऊ, तुम्ही या इथं बसा. फक्त असं फिरलं ना बाण असं टाकायचं. हा बोलाई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
किती जोर लावायला लागतोय बघ. जोर न तो बघ, त्यांना सवय असेल, सवय असेल माहित नाही.
सोडा सोडा तुम्ही बाण सोडा, बाण गच्च नका धरू, सोडा तुम्ही बाण. फक्त फिरले की हा सोडा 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 सोडा.
तेवढा लंबा असेल असायचं वेळ बांधून.
एकवीस निवड तिकडे न्यायचे आणि अं, बाकीचं का हा ते झाले.
हा कणकीचे दिवे, हा अजून पानं वरती सगळे त्यांचे देव.
सगळे देव ते ताकद ना.
हा हा हा
हा, आणि वटी सामान ते घेतो मी.
वटी सामान, नारळ लिंब, हा
किती देव आहे तेवढे ना. हा,
ते कोळ पण कोळ पण घे.
नारळ लिंब सगळे घ्या. सात सात पाच पाच सात.
सात सात.
नाही.
ठीक आहे.
इच्छा. हो का?
आलं का? आलं?
तिथं बसणार आहे तो दादा.
हा हा हा
आबाळा ये वडी आंबा माया तुझी, आबाळा ये वडी आंबा माया तुझी, डोईवरती ग माझ्या राहू दे, सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. आबाळा ये वडी आंबा माया तुझी, डोईवरती ग माझ्या राहू दे, सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. हाक देतो मी देवी भवानी, हाक देतो मी देवी भवानी, ये ग पुसायाला डोळ्यात पाणी. हाक देतो मी देवी भवानी, हाक देतो मी देवी भवानी, ये ग पुसायाला डोळ्यात पाणी. मला पदरात घे, दुःख जाणून घे, आशीर्वाद असा तुझा राहू दे, सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. अंबाबाई गोड तुझे ग नाम, अंबाबाई गोड तुझे ग नाम, नाम घेताच मिळतो आराम. अंबाबाई गोड तुझे ग नाम, अंबाबाई गोड तुझे ग नाम, नाम घेताच
मिळतो आराम. तुझ मी लेकरू रानातील पाखरू, भक्ती माझी तू जाणून घे. सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. तुझ नावाची तुळजा भवानी, तुझ नावाची तुळजा भवानी, तुझ्या विना ग मज नाही कोणी. तुझ नावाची तुळजा भवानी, तुझ नावाची तुळजा भवानी, तुझ्या विना ग मज नाही कोणी. आई बापच तू माझा देवच तू, मार्ग मुक्तीचा दावून दे. सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. आबाळा ये वडी अंबा माया तुझी, डोईवरती माझ्या राहून दे. सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये.
हा भाऊ.
रायगडले भाऊ.
हो, ते वाळत घालून तो परत हे वाळत आज घरात ठेव ना हे लाल पीठ.
हा, तुम्हाला यूज करा तुम्ही जरा.
हा, ते आतमध्ये वाळत हा कुठेतरी अडकून ठेव दोरीला.
पुढं आग लागली.
हो, आला चांगला, फक्त बांधून घ्या.
ए हे बघ,
थांबा, ह्याच्यानेच बांधा. हा बांधा, फुल गाठ बांधा फक्त हे, आणि ते गाठ बांधा. ते सोडायला पाहिजे ना व्यवस्थित.
काय हे बोल. हा.
बांधा ना व्यवस्थित. तू भाऊ आलं का बांध?
त्यांना आली पण सांगतो आता नाही.
दादा, कळशांवरती पण नारळ आणि भरायचं आता ना?
हो, कळशावरती लिंबाचं पाला ठेवा कळशांवरती सात सवासण्यांना.
ते भरलेले आहेत.
इथं बांधा.
ते
कापूस कापूस सोडायचं. हे नको घेऊ. पप्पा कुठे आहेत?
फोन झाल्यावर ये. हो या. तुम्ही पण एक कळशी घेऊन पोरीनेच पाठवलं म्हणून त्या तिघींना पाठवले.
नारळ बरोबर ठेवा.
या ना.
आई राजा उदे उदे, पाय पड दोघांनी. सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. या पाय पडा,
येतले कळशी घे, हा घे आणि आतमध्ये जा.
पाय पडा. आई दोघांनी पाय पडा. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
हो बोला बोला.
परलीवाले, चिंचवलीवाले आले नाही का?
हो त्याला खाली भेटायचं.
दादा भाऊ कुठे आले?
Thank you.
दहा मिनिटं होऊन गेले.
आनंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. बेटा हा बाण काय करायचं? परडीत लिहून ठेवायचा. हा जरा थोडस फेकून द्यायचं चांगला. हा लाग.